तू सायकलवरच फिरतो का मग? आणि हे तुझं चॅनलचं नाव आहे का? MH17 rider.
MH17 rider.
भारी भारी, MH17 rider. तर दादांसाठी पण फुल इज्जत, भाऊसाठी पण फुल इज्जत. भाऊ आला आहे कोपरगाववरून आणि दादा आले डायरेक्ट कर्नाटकच्या बॉर्डरवरून, बेळगाववरून.
तर आपल्याला नाशिकचे ब्लॉगर भेटलेले, जे की ते पण ट्रॅव्हलिंग ब्लॉगिंग करताय. मी आत्ता बघितले त्यांचे व्हिडिओ, खूप छान व्हिडिओ आहे.
जे झोपलेला नाशिककर निश्चितच जागे होणार, पण झोपेचं सोंग घेतलेल्या नाशिककरांना उठवायचं अवघड आहे.
हॅलो, नमस्ते, ओम नमः शिवाय. This is Sunny Aher and welcome back to my another vlog. So guys, तर तुम्ही मागचा ब्लॉग पाहिला, आपण गेलो होतो तपोवनामध्ये. त्याचप्रमाणे एक मुलगा आहे जो कोपरगाववरून बाय सायकल येतोय आणि तो ॲक्च्युली एक युट्यूबर आहे. आपण त्याला भेटायला चाललोय. तो सायकलवरच सगळीकडे फिरतो. त्याने जवळपास 6 ज्योतिर्लिंग तसेच भरपूर राज्यांमध्ये तो फिरलेला आहे, ट्रॅव्हल केलेला आहे आणि त्याच्याही पलीकडे जाऊन त्याने नेपाळसुद्धा सायकलवर गाठलेलं आहे. तर आज आपण चाललोय त्याला भेटायला. तो एवढा लांबून येतोय आंदोलनामध्ये सहभाग घेण्यासाठी, तर त्याच्याशी एक भेट म्हणजे झालीच पाहिजे. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला हेच बघायला मिळेल. सो गाईज, आता आपण आलो होतो तपोवनमध्ये. आज दुसरा दिवस आहे. आज इथे आपल्याला एक मित्र भेटलेला आहे, तर तुम्हालाही भेटवतो. दादा, काय नाव आहे तुझं?
माझं नाव समाधान कंदे.
तर हा दादा आला आहे कोपरगाववरून नाशिक तपोवनमध्ये सायकलीवर हे जे झाडं तोडतायत ते वाचवण्यासाठी. हे वा.
तर जय गोदामाई, जय श्रीराम भावानो बहिणीनो.
हां.
ते तपोवनमधील 1700 झाडं वाचवण्यासाठी कोपरगाव ते तपोवन सायकल प्रवास करतोय. सकाळी निघलो होता 11 वाजता काल आणि 7 वाजता पोचलो. तर आता बघू शकता, आता तपोवनमध्ये थांबलेलो आहे.
म्हणजे तू आता मगाशी बोलला त्याप्रमाणे 2 दिवसासाठी आलेला आहे आणि तो जो टेंट तुझाच आहे का?
येस,
म्हणजे मित्र भारी आहे.
हो, टेंट आपला
तर मित्रांनो बघितलं, कोपरगाववरून आलेला आहे हा. बाहेरचे लोक येत आहेत आणि आपले नाशिककर म्हणजे जेवढ्या संख्येने पाहिजे त्या संख्येने येत नाही इथं. नाशिककर तुम्ही काय झोपलेत का यार? झोपलेत का तुम्ही यार? इथे या, इथं जर काही कार्यक्रम असेल इथे येऊन उभे राहा. काहीच करायचे नाही तुम्हाला, फक्त येऊन उभे राहा, ताकद दाखवा आपली नाशिककरांची. तू सायकलवरच फिरतो का मग? आणि हे तुझं चॅनलचं नाव आहे का? MH17 rider.
MH17 rider.
भारी भारी, MH17 rider. तर मित्रांनो बघा, इथं त्याने टेंट टाकलेला आहे आणि इथंच तो राहतोय, 2 दिवसासाठी आलेला आहे.
6 ज्योतिर्लिंग आणि एक देश, बाकी राज्य त्यांनी सायकलीवर कव्हर केलेले. आपण बाईकवर कुठे जाऊ नाही राहिलो. अच्छा गावात चला तुम्हाला त्याला टेंटमध्ये जाऊ. टेंटमध्ये त्यांनी बघा तो सर्व तिथंच करतोय. काही शपथ त्याला पाहून मला इतकं भारी वाटलंय ना खरंच.
जय महाराष्ट्र भावनो, तर आपण सध्या आलेलो nashik tapovan ह्या ठिकाणी 1700 झाडं वाचवण्यासाठी. तर आपल्याला नाशिकचे ब्लॉगर भेटलेले जे की ते पण ट्रॅव्हलिंग ब्लॉगिंग करताय. मी आता बघितले त्यांचे व्हिडिओ, खूप छान व्हिडिओ आहे यार. आपल्या महाराष्ट्रात ना कलाकार खूप काही आहे, पण एवढी गोष्ट आहे की आपल्याला सपोर्ट कोणाकडून भेटत नाही. सगळ्यांच्या अंगात कला खूप काही असते, पण आपल्याच माणसाला आपण मोठं केलं पाहिजे आणि आपल्याच मराठी माणसाला आपण पुढे घेऊन चाललो पाहिजे. जय महाराष्ट्र भावांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा.
मला असं वाटतंय की भाऊ बरोबर एखादा प्लॅन 100% करावा आणि का कुठंतरी जाऊ बरं का, आपण 100% जाऊ. म्हणजे भाऊचं कार्य पाहून तर भाई काही विषयच नाही, काय बोलायलाच नको, एक नंबर वाटलं.
आता आमचे मित्र म्हणजे मित्र किंवा सहकारी म्हणा किंवा एक पर्यावरण प्रेमी कोपरगाववरून म्हणजे तपोवन नाशिकसाठी सायकल प्रवास करून घेऊन आलेले आहेत.
Yes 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 yes.
आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे मी पण तसा सीमाभाग निप्पाणीहून आलेलो आहे. आणि जे काय आता म्हणजे इथं काय होणार आहे म्हणजे सरकारी पक्षाकडे किंवा पर्यावरण विरोधी लोकांच्याकडून ती कृती म्हणजे कधीच घडली नाही पाहिजे.
अच्छा,
या सर्वांच्या प्रयत्नातून आणि नाशिककरांच्या आंदोलनातून निश्चितच म्हणजे सरकार धडा घेईल किंवा समज घेईल आणि तपोवन वाचेल.
आणखीन एक गोष्ट तुम्ही काय बोलाल, जे आपले झोपलेले नाशिककर अजूनपर्यंत इथपर्यंत येऊ शकले नाही त्यांच्याबद्दल?
नाही, कसं आहे माहिती आहे काय, म्हणजे झोपलेला नाशिककर निश्चितच जागे होणार, पण झोपेचं सोंग घेतलेल्या नाशिककरांना उठवायचं अवघड आहे.
<laughs>
आणि आमची विनंती आहे की सगळ्यांनीच म्हणजे जागं होऊन या आंदोलनात सहभागी झालं पाहिजे आणि तपोवन वाचलं पाहिजे.
बर, तर दादांसाठी पण फुल इज्जत, भाऊसाठी पण फुल इज्जत. भाऊ आला आहे कोपरगाववरून आणि दादा आले डायरेक्ट कर्नाटकच्या बॉर्डरवरून, बेळगाववरून. तर हे दोघं पण कशासाठी आलेत, तर हे झाडं वाचवण्यासाठी. सो गाईज बघितलं, लांबून लांबून लोक येत आहे. आता तो कोपरगाववरून आलेला आहे आणि जे ते दादा भेटले होते ते बेळगाववरून आलेले. बेळगाव म्हणजे डायरेक्ट कर्नाटकच्या बॉर्डरवरून आलेले. भाई किती लोकांना याच्याबद्दल एक प्रेम आहे की झाडांबद्दल. असंच प्रेम नाशिककरांच्या पण मनात जागो. इथं जर काही कार्यक्रम असेल फक्त तुम्ही येऊन उभे राहा, आपल्यासोबत 4 जण आणखीन घेऊन या, म्हणजे इथं गर्दी होईल, प्रशासन पण विचार करेल त्या गोष्टीवर. तर हे तुमच्यावर आहे आता. तर हा ब्लॉग आपण आता इथंच एंड करतोय. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भोलेनाथ, जय महादेव, जय शिवशंकर.